नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या गोटातून एक महत्त्वाची आणि उद्धव ठाकरेंसाठी आनंदाची बातमी या ठिकाणी समोर येत आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत अनेक महत्त्वाचे पक्षप्रवेश या ठिकाणी झालेले आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची ताकद पुन्हा एकदा दुपटीने वाढल्याची चर्चा राज्याच्या राजकारणात होत आहे. महानगरपालिका निवडणुकीच्या निकालानंतर पहिल्यांदाच हा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत महत्त्वाचा आणि अतिशय महत्त्वाचा पक्षप्रवेश या ठिकाणी होत आहे. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ आपण पाहूया, जाणून घेऊया सविस्तर बातमी. कोणत्या नेत्यांनी या ठिकाणी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश केला आहे आणि कोणत्या जिल्ह्यातून हा पक्षप्रवेश झाला आहे, आपण सविस्तर बातमी बघणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा आणि तुम्ही जर उद्धव ठाकरेंचे कट्टर शिवसैनिक असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करून शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर बातमी. तर मित्रांनो, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत महत्त्वाचा पक्षप्रवेश या ठिकाणी झालेला आहे. बातमी येत आहे ठीक बुलढाणा जिल्ह्यातून. मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर विधानसभेतील माजी सरपंच डॉक्टर शेषराव बदर, ॲडव्होकेट गणेश देवकर, गणेशराव पाखरे, संजय सुळकर, नागेश शिंगणे, राजेंद्र महाराज तळेकर, प्रभाकर बनसोडे यांनी आज मातोश्री येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीरपणे पक्षप्रवेश करून उद्धव ठाकरेंना समर्थन दिलं आहे. पक्षप्रमुख माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी सर्वांचे यावेळी शिवबंधन बांधून पक्षात स्वागत केले आहे. यावेळी शिवसेना नेते सचिव विनायक राऊत, मेहकरचे आमदार सिद्धार्थ खरात, नगराध्यक्ष किशोर गोरुळे, तालुका प्रमुख निंबाजी पांडव आणि इतर पदाधिकारी तसेच शेकडो शिवसैनिक या पक्षप्रवेशाच्या वेळी या ठिकाणी उपस्थित होते. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यात पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची ताकद या ठिकाणी वाढल्याचं चित्र आपल्याला या ठिकाणी समोर येत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या पक्षप्रवेशामुळे बुलढाणा जिल्ह्यात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला याचा फायदा नक्की होईल का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.